प्रकरणी दोन जणांना अटक केली आहे. चांगली कामगिरी आहे जीआरपीची. काय सांगा?
21 फेब्रुवारी 2024 रोजी सकाळी 11:30 वाजता कोणीतरी अज्ञात इसमांनी Thane station Kalyan platform number 1च्या बाहेर 54 डिटोनेटर ठेवले होते. त्या संबंधी आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे. गुन्ह्याचा तांत्रिक तपास करून आम्ही 2 आरोपींना अटक केलेली आहे. त्यांना गुन्ह्यात आम्ही अटक करून त्यांना आम्ही कोर्टासमोर हजर केलेले आहे.
किती दिवसांची पोलीस कोठडीमध्ये? यांचं नाव काय सर?
या आरोपींना 2 दिवसाची पोलीस कोठडी मिळालेली आहे. एक आरोपीचं नाव आहे जॉय डेव्हिड काळवा, दुसऱ्याचं नाव आहे ऋषिकेश निकुंभ.
जॉय नाईक, ऋषिकेश निकुंभ. सर, यांनी का असं केलं सर?
वास्तविक हे दोन्ही आरोपी रेकॉर्डचे आहेत. जॉय हा धारावी पोलीस स्टेशनच्या रेकॉर्डचा आहे, ऋषिकेश याचं रेकॉर्ड ठाण्यामध्ये आहे. दोन्ही आरोपी अभिलेखावरचे आहेत.
गुन्हेगार आहेत. त्या दिवशी काय घडले होतं का यांच्या हातात डिटोनेटर आला?
हे दोन्ही आरोपी पैकी जो जॉय आहे त्याची गर्लफ्रेंड तिला हे सोडण्यासाठी रायचूर कर्नाटकला गेले होते. तिला सोडून हे परत पहाटे 20 तारखेला कल्याणला आले होते आणि त्यांना भूक लागली असल्यामुळे त्यांनी बाहेर जाण्याचा प्रयत्न बाहेर जात असताना त्याला बॅग दिसली एका कपलजवळची. त्यांनी ती बॅग उचलली. बॅगेमध्ये काय पाहण्यासाठी ते एका अंधाऱ्या ठिकाणी गेले, जिथं अंधार आहे अशा ठिकाणी गेले. त्या ठिकाणी पाहिलं, बॅग खोलून पाहिलं, त्यांना हे डिटोनेटर किंवा वायर असलेली वस्तू त्यांच्या काही कामाची नव्हती, म्हणून ते डिटोनेटर त्यांनी फेकून दिले आणि बॅगेमध्ये असलेले इतर सामान जसे की तांदूळ, त्यानंतर इतर सामान होतं, चार्जर होतं, असं सामान ते घेऊन गेलेले
काय तर सांगेल सर, यामध्ये ज्याचा डिटोनेटर होता तो सापडलेला आहे.
आहेत. त्या कपलचा शोध आम्ही घेतो आहे.